नमस्कार, टेस्टी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. नवरात्रीचे उपवास सुरू झालेले आहेत, त्यामुळे अगदी झटपट कमीत कमी वेळात तयार होणारा उपवासाचा डोसा आणि त्यासोबत नारळाची चटणी आणि उपवासाची भजी करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवातीला आपण उपवासाचा डोसा बनवणार आहोत. त्यासाठी मिक्सरच्या एका भांड्यामध्ये 2 वाटी वरई घेतलेली आहे. आता त्यामध्ये पाव वाटी साबुदाणा घालायचा आहे. वरई आणि साबुदाणा दोन्हीही न भाजता घेतलेले आहेत. आता हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. बारीक करून झाल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ, 2 ते 3 चमचे दही घालायचं. जास्त आंबट दही घालायचं नाही. आता त्यानंतर यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं आहे आणि पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीनं हे मिश्रण तयार झालेलं आहे. या पद्धतीनं हे मिश्रण असलं पाहिजे. मिश्रण जास्त घट्ट करायचं नाही, थोडंसं पातळच असलं पाहिजे. अशा पद्धतीनं आपलं डोशाचं पीठ तयार आहे. ते आपण दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि झाकण लावून 10 ते 15 मिनिटं पीठ भिजण्यासाठी ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण ओल्या नारळाची चटणी तयार करायची आहे. त्यासाठी मिक्सरच्या एका भांड्यामध्ये 1 वाटी ओल्या नारळाचे काप घेतलेले आहेत. त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या घालायच्या. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त सुद्धा करू शकता आणि जर तुम्ही जिरे आणि कोथिंबीर उपवासासाठी खात असाल तर ते सुद्धा घालू शकता. त्यानंतर अर्धा चमचा साखर, चवीनुसार मीठ, 1 चमचा दही आणि गरजेनुसार पाणी घालून एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटून झाल्यानंतर ते आपण दुसऱ्या एका वाटीमध्ये काढून घेऊया. आता फोडणीसाठी 1 चमचा तेल गरम करून घेतलेला आहे. त्यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची घालून थोडंसं हलवून घ्यायचं आणि ही फोडणी या चटणीमध्ये घालायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. अशा पद्धतीने आपली ओल्या नारळाची चटणीसुद्धा तयार आहे. आता त्यानंतर आपणास डोसे करून घ्यायचे आहेत. डोशाचं पीठसुद्धा एकदम व्यवस्थित भिजलेलं आहे. पीठ जर घट्ट वाटत असेल तर त्यामध्ये तुम्ही थोडंसं पाणीसुद्धा घालू शकता. बघू शकता या पद्धतीनं हे डोशाचं पीठ असलं पाहिजे. आता यामध्ये चिमूटभर सोडा घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. डोसे करण्यासाठी गॅसवरती नॉनस्टिक तवा ठेवलेला आहे. तवा गरम झाल्यानंतर त्याला तेल लावून घेऊयात. तेल लावून झाल्यानंतर थोडंसं पाणी शिंपडून तवा एकदम व्यवस्थित पुसून घ्यायचा आहे. आता डोशाचं पीठ तव्यावरती घालून घेऊयात आणि चमच्याच्या साहाय्याने पीठ गोलाकार पसरून घ्यायचं आहे. डोसा तव्यावरती पसरवत असताना गॅस मध्यम आचेवरती असला पाहिजे आणि डोसा पसरवून झाल्यानंतर मोठ्या आचेवरती डोसा भाजून घ्यायचा आहे. वरची बाजू थोडीशी कोरडी व्हायला सुरुवात झाली की वरून थोडंसं तूप लावायचं आणि डोसा लगेच पलटवून घ्यायचा आहे. डोसा पलटून झाल्यानंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा अर्धा मिनिटभर डोसा भाजून घ्यायचा. अशा पद्धतीने आपला डोसा तयार आहे. याच पद्धतीने बाकीचे डोसे सुद्धा तयार करून घ्यायचे आहेत.
त्यानंतर आपणास उपवासाचे भजीसुद्धा बनवायचे आहेत. त्यासाठी मिक्सरच्या एका भांड्यामध्ये एक वाटी साबुदाणा घ्यायचा. साबुदाणा एकदम बारीक वाटून घ्यायचा आहे. साबुदाणा वाटून झाल्यानंतर त्यामध्ये 2 मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे कुस्करून घालायचे. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ आणि गरजेनुसार पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. वाटताना एकदम पाणी घालायचं नाही, थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. पीठ जास्त पातळ करायचं नाही. या पद्धतीने पीठ तयार आहे, ते आपण दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता हे पीठ 15 ते 20 मिनिटं भिजण्यासाठी ठेवायचं आहे. 15 मिनिटांनंतर बघू शकता पीठ एकदम व्यवस्थित भिजलेलं आहे. जर पीठ जास्त घट्ट असेल तर तुम्ही यामध्ये पाणीसुद्धा घालू शकता. बघू शकता या पद्धतीने हे पीठ असलं पाहिजे. आता आपणास भजी तळून घ्यायचे आहेत. त्यासाठी गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये एक एक करून भजी सोडायची आहेत. एका वेळी जास्त भजी सोडायची नाहीत. जर जास्त भजी सोडले तर ते एकमेकांना चिकटतात आणि भजी सोडल्यानंतर सुद्धा अर्धा मिनिटभर भजी हलवायचे नाहीत. मध्यम आचेवरती दोन्ही बाजूनी तांबूस रंग येईपर्यंत भजी तळून घ्यायची आहेत. अशा पद्धतीने भजीसुद्धा तयार झालेली आहेत. याच पद्धतीने मी सर्व भजी करून घेतलेली आहेत. अशा पद्धतीने आपला उपवासाचा डोसा आणि सोबत नारळाची चटणी आणि उपवासाची भजीसुद्धा तयार झालेली आहेत. आजची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.